या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. शिक्षकाच्या जाचाला कंटाळून चक्क विद्यार्थिनीनं लिहिलं सुसाईड नोट. पत्र व्यवहारानंतरही शाळा प्रशासनाची शिक्षकावर अद्याप कुठलीच कारवाई नाही. त्या शिक्षकामुळं अनेक विद्यार्थिनी मानसिक तणावात. उमरेड शहरातील नामवंत शाळेतील धक्कादायक प्रकार. एक चांगला शिक्षक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला आणि जीवनाला देखील आकार देत असतो, घडवत असतो. मात्र हाच शिक्षक जर विद्यार्थ्याच्या मानसिक तणावाचं कारण बनत असेल तर? असाच काहीसा धक्कादायक प्रकार उमरेड येथून समोर आलाय. शिक्षकाच्या जाचाला कंटाळून एका विद्यार्थिनीनं चक्क आत्महत्या करणार असल्याचं पत्र वजा सुसाईड नोट शाळेला दिलंय. या मुलीनं वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा त्या निर्दयी शिक्षकाविरुद्ध शाळा प्रशासनानं अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. सविस्तर माहिती अशी की उमरेड शहरातील एका नामवंत शाळेतील एका विद्यार्थिनीला त्याच शाळेतील एक शिक्षक गेल्या महिनाभरापासून मानसिक त्रास देतोय. या जाचाला कंटाळून त्या मुलीनं त्या शाळेला त्या शिक्षकाच्या नावासकट एक पत्र लिहिलं. हे पत्र दिल्यावर सुद्धा शाळेनं त्या शिक्षकावर कुठलीही कारवाई केली नाही, हे विशेष. त्यानंतर त्या मुलीनं शिक्षक विभाग आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलंय. त्यामध्ये त्या शिक्षकाकडून होत असलेल्या मानसिक त्रासाचा उल्लेख तिनं केलाय. इतके असून सुद्धा त्या शाळेतील शिक्षकावर योग्य ती कारवाई करायची सोडून हे पत्र कोणत्या मुलीनं लिहिलं याचा शोध घेणं सुरू आहे. त्यामुळं त्या शाळेतील प्रत्येक मुलीचे हस्ताक्षर सुद्धा चेक केले जात आहे. यामुळं या मुलीला आणखीनच धक्का बसला असून तिनं मला एका आठवड्यात न्याय न मिळाल्यास मी आत्महत्या करेल असं पत्र शाळेला पाठवलंय. सध्या या प्रकरणाची चर्चा परिसरात वाऱ्यासारखी पसरत असून त्या शिक्षकावर कडक कारवाई व्हावी अशी जनतेची आणि पालकांची मागणी आहे. विशेष म्हणजे महादर्पण न्यूजने काही विद्यार्थिनींसोबत चर्चा केली असता त्यांनी सुद्धा त्या शिक्षकाकडून नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचा त्रास होत असल्याचं सांगितलंय आणि ही बाब शाळा समितीच्या सुद्धा निदर्शनास आणून दिली, तरी सुद्धा त्या शिक्षकावर कुठलीही कारवाई होत नाही, हा एक चिंतेचा विषय आहे.
Mahadarpan news कुठल्याही शाळेची बदनामी करण्याचा उद्देश ठेवत नाही, त्यामुळं सदर शाळेचा आणि शिक्षकाचा आम्ही उल्लेख करत नाही, परंतु सदर शिक्षकाकडून होत असलेल्या कृत्याची सुद्धा पाठराखण करीत नाही. तसेच सदर पीडित मुलीनं कुठलाही टोकाचं पाऊल न उचलता होणाऱ्या त्रासाचा आपल्या पालकांना माहिती द्यावी किंवा तिच्या जवळच्या विश्वासू शिक्षकाला किंवा मित्रमैत्रिणीला किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकाला या त्रासाबद्दल कळवावं. आत्महत्या हा कुठल्याही त्रासाचं समाधान नाही. तसेच प्रशासनास आणि शाळेला विनंती आहे की आपल्या शाळेची प्रतिमा मलिन न होऊ देता सदर शिक्षकास पांघरून न घालता त्याच्यावर कडक कारवाई करावी ही विनंती. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.